नमस्कार, मी शिवम. वृत्तवाणीच्या पुणे केंद्रावर आपले स्वागत. वृत्तवाणी प्रसारित करत आहे सायंकाळचे पाचचे बातमीपत्र. ऐकूयात ठळक बातम्या. वक्फ सुधारणा विधेयक दोन हजार पंचवीसला संसदेची मंजुरी. मणिपूरमध्ये राष्ट्रपती राजवटीला घटनात्मक मान्यता देण्याचा ठराव मंजूर. पुरंदरमधील प्रस्तावित विमानतळासाठी भूसंपादन प्रक्रियेला गती. पुणेकरांसाठी तक्रार निवारण केंद्र सुरू. आता ऐकूयात सविस्तर बातम्या. राज्यसभेत जवळपास बारा तासांच्या चर्चेनंतर वक्फ सुधारणा विधेयकाला मंजुरी देण्यात आली. सदनात एकशे अठ्ठावीस सदस्यांनी विधेयकाच्या बाजूने तर पंच्याण्णव सदस्यांनी विरोधात मत दिले. लोकसभेने परवा हे विधेयक संमत केलं होतं. राज्यसभेत या विधेयकावरच्या चर्चेला उत्तर देताना केंद्रीय अल्पसंख्याक कार्यमंत्री किरेन रिजिजू यांनी विधेयकामुळे मुस्लिम समुदायातील करोडो निर्धन लोकांना लाभ होईल असा विश्वास व्यक्त केला. या विधेयकातील तरतुदीनुसार वक्फ बोर्ड हे सर्वसमावेशक असेल असं त्यांनी सांगितलं. मणिपूरमध्ये राष्ट्रपती राजवटीला घटनात्मक मान्यता देण्याचा ठराव राज्यसभेत आज पहाटे मंजूर करण्यात आला. लोकसभेत हा ठराव याआधीच मंजूर झाला आहे. गेल्या वर्षी नोव्हेंबरपासून मणिपूरमध्ये कोणताही हिंसाचार झाला नाही असं या ठरावावरील चर्चेला उत्तर देताना केंद्रीय गृहमंत्री अमित शहा म्हणाले. मणिपूरमधील परिस्थिती हाताळण्यात अपयशी ठरल्यामुळे राज्यात राष्ट्रपती राजवट लागू करण्यात आली असल्याचा विरोधकांचा आरोपही त्यांनी फेटाळून लावला. अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी व्यापारी भागीदारीसाठी व्यापारी भागीदारी देशांमधून होणाऱ्या आयातीवर भरमसाठ कर लागू केल्यामुळे अमेरिकी शेअर बाजारांमध्ये जोरदार घसरण होऊन ते दोन वर्षातील निच्चांकी पातळीवर आले. अमेरिकी रोखे बाजारांनी दुपारपर्यंत दोन पूर्णांक सात लाख कोटी डॉलर्स बाजार भांडवल गमावलं. तत्पूर्वी दिवसाच्या सुरुवातीला आशियापासून युरोपपर्यंतच्या सर्व वित्तीय बाजारपेठांमध्येही जोरदार पडझड दिसून आली. जागतिक व्यापार संघटनेनं या परिस्थितीबद्दल चिंता व्यक्त केली असून यावर्षी एकूण व्यापारात एक टक्का घट होण्याची शक्यता वर्तवली आहे. पुरंदर तालुक्यातील प्रस्तावित विमानतळासाठी सात गावांमध्ये भूसंपादन होणार आहे. शासनाने शेतकऱ्यांवर विमानतळ प्रकल्पासाठी भूसंपादन लादले असून यामुळे शेतकरी संतप्त झाले आहेत. प्रशासन, लोकप्रतिनिधी आणि पालकमंत्री शेतकऱ्यांचा विचार न करता त्यांचं नुकसान करण्याचा प्रयत्न करत आहेत. या बातमीवर शेतकऱ्यांच्या वेगवेगळ्या प्रतिक्रिया उमटल्या. यासंबंधी आमच्या प्रतिनिधींनी स्थानिक उपसरपंचांशी बातचीत केली.
मी तुषार साधू झुरंगे, ग्रामपंचायत एखतपूर मुंजवडीचा सध्या उपसरपंच म्हणून कार्यरत आहे. गेल्या अनेक वर्षांपासून आमच्या एखतपूर मुंजवडी आणि इतर पाच गावांमध्ये महाराष्ट्र शासन आणि केंद्र शासनाने एक प्रकल्प शेतकऱ्यांवरती लादला आहे, तो म्हणजे पुरंदर आंतरराष्ट्रीय विमानतळ. गेले अनेक वर्ष शेतकऱ्यांना कुठल्याही प्रकारच्या विश्वासात न घेता आणि या प्रकल्पाबाबतच्या कुठल्याही सविस्तर चर्चा न करता फक्त प्रसार माध्यमांच्या माध्यमातून अनेक गट क्रमांक, अनेक नकाशे आणि सर्वे शासनामार्फत करण्यात आले. परंतु या कुठल्याही प्रक्रियेत कोणत्याही शेतकऱ्याला समोरासमोर चर्चा करून याबाबत कोणतीही प्रक्रिया दिली नाही. त्याच्यामुळे शेतकऱ्यांमध्ये प्रचंड रोष आणि या विमानतळाबाबत प्रचंड असा विरोध आहे.
शेतकऱ्यांनी पुरंदरच्या प्रांत कार्यालयासमोर उपोषण करण्याचा निर्णय घेतला आहे. शासनाने भूसंपादनाची प्रक्रिया मागे न घेतल्यास ते संघर्ष करत राहणार असल्याचे ग्रामस्थांनी सांगितले. पुणेकर आता रस्ते, पाणीपुरवठा, कचरा व्यवस्थापन आणि इतर नागरी समस्यांशी संबंधित समस्यांची तक्रार पुणे महानगरपालिकेकडे आठवड्यातून दोनदा करू शकतात. प्रशासनाने जुन्या पी एम सी इमारतीच्या छत्रपती शिवाजी महाराज सभागृहात तक्रार निवारण कक्ष स्थापन केला आहे, जेथे अतिरिक्त आयुक्त प्रत्येक सोमवार आणि गुरुवार वैयक्तिकरित्या तक्रारी ऐकतील. प्रसिद्ध चित्रपट अभिनेते, निर्माते, दिग्दर्शक मनोज कुमार यांचं आज सकाळी मुंबईच्या कोकिलाबेन रुग्णालयात निधन झालं. ते सत्याऐंशी वर्षाचे होते. देशभक्तीपर चित्रपटांमध्ये भूमिका केलेल्या मनोज कुमार यांना भारत कुमार या नावानं ओळखलं जात होतं. चित्रपट क्षेत्रातील उल्लेखनीय योगदानासाठी मनोज कुमार यांना दादासाहेब फाळके पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं होतं. तसंच सरकारनं त्यांना पद्मश्री देऊनही गौरवलं होतं. त्यांचा अंत्यविधी उद्या दुपारी बारा वाजता मुंबई येथे होईल. भारतीय बॉक्सर हितेशने ब्राझीलमधील बॉक्सिंग वर्ल्ड कप दोन हजार पंचवीसमध्ये बॉक्सिंग वर्ल्ड कप दोन हजार पंचवीसमध्ये फ्रान्सच्या माकन ट्राओरेला सत्तर किलो वजन गटात पाच शून्यने पराभूत करून अंतिम फेरीत प्रवेश केला. तो अंतिम फेरीमध्ये पोहोचणारा पहिला भारतीय बॉक्सर ठरला आहे. I P L cricket स्पर्धेत आज लखनौ सुपर जायंट विरुद्ध मुंबई इंडियन्स सामना होणार आहे. लखनौच्या अटल बिहारी वाजपेयी मैदानावर संध्याकाळी साडेसात वाजता हा सामना सुरू होईल. आजचे पुण्यातील वातावरण कमाल तापमान छत्तीस अंश सेल्सिअस तर किमान तापमान अठरा पॉईंट चार अंश सेल्सिअस इतके आहे. आज पुण्यात सात पॉईंट पाच मिलीमीटर पाऊस पडण्याची शक्यता आहे, असे पुण्यातील हवामान खात्याने वर्तवले आहे. याबद्दलची अधिक माहिती जाणून घेण्यासाठी आमचे प्रतिनिधी विशाल यांनी पुणे I am डीचे हवामानशास्त्रज्ञ यांच्याशी बातचीत केली.
मागील आठवड्यामध्ये ढगाळ वातावरण आणि पावसामुळे बऱ्याच ठिकाणी कमाल तापमानामध्ये घट झालेली दिसून आलेली आहे. आणि यानंतरच्या आज आणि उद्या मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्र आणि विदर्भात काही ठिकाणी किंवा तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आहे आणि त्यानंतर तापमान हे तीन ते पाच डिग्री सेल्सिअसने वाढण्याची शक्यता आहे. आणि ते तापमान वाढल्यामुळे सॉरी ताप म्हणजे ढगाळ वातावरण कमी झाल्यामुळे तापमानात वाढ होण्याची शक्यता आहे. आणि ते आत्ता पुण्याचं जर तापमान बघाल तर ते छत्तीस ते अडतीस डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान आहे, तर तेच अडतीस ते बेचाळीस डिग्रीपर्यंत जाण्याची शक्यता येणाऱ्या पाच ते सात दिवसांमध्ये आहे.
ऐकूयात आजचा विशेष भाग.
थांब, आता सांगतोच यांना. यांचे दोन तीन फाडल्याशिवाय हे वटणीवरच येणार नाही.
वाघोबाराव, शांत घ्या जरा, तुमचा राग नाही परवडायचा यांना.
उन्हाळ्याचा सीझन हाय, मी बी यांचे जरा पापड बिपड खातो जरा.
नाही नाही माकडाबा, अशी नासधूस बरी नाही.
अहो माकडराव, मी तर म्हणतो घुसू यांच्या इलाक्यात आणि उधळून टाकू एकदाच.
अहो हत्ती दादा, तुम्ही वयानं मोठं, तुम्ही तरी असं बोलू नका.
पोपटराव, तुम्ही त्यांच्यात जाऊन आल्यापासून लयच बदलले राव. अहो गुळचट बोलताय नुसतं, माझा राग माहित नाही होय तुम्हाला? काय म्हणताय हरिण मावशी?
वाघोबा दादा, मी आता थेट शेतात जाणार आहे आणि नासधूस करूनच परत येते की नाही बघा. खा मग काय खायचं ते.
नाही नाही, असं नका बोलू. मला तर कैद करून ठेवलंय यांनी. किती वर्ष झालं, मी काय बोललो का?
तुमचा सगळ्यांचा जोश बघून मलाही जोश आलाय, पण माझा एवढासा जीव मी करणार तरी काय ना.
चिवताई, यांनी मला पण लय हलक्यात घेतलंय. यांना एकदा दणका द्यावाच लागल.
जिराफ तात्या, अहो मान्य आहे, पण असा कायदा हातात घेणं योग्य नाही. आपण काय माणसं नव.
तुम्ही राहू द्या हो, मला तर कोणी पाळायला भी नग म्हणतंय. पळता भुई थोडी करायला पाहिजे यांची.
थांबा, आपण शांततेच्या मार्गाने यावर काहीतरी मार्ग काढला पाहिजे. हिंसा करणं चुकीचं आहे.
अहो पोपटराव, नेमकं म्हणायचं काय तुम्हाला? म्हणजे त्यांनी आमच्या सातबाऱ्यावर येऊन नाचायचं आणि आम्ही शांत राहायचं होय? अहो माझ्याकडे बघून असं वाटतंय का तुम्हाला? हा?
माफ करा वाघोबा, पण लहान तोंडी मोठा घास घेतो हे चुकीचं आहे बघा. कायदा आहे की आपल्यासाठी, आपण लढू ना आपल्या हक्कासाठी.
नाही, खरंय पोपटराव, पटतंय मला. यांच्यात नाही तर आपल्यात तरी माणुसकी आहे ना. आपल्या घरावर यांनी हातोडे टाकले तर आपण आमरण उपोषण करूया.
देखो इन्हें जंगल से भागे, पेड़ों की छाँव से निकल के ये जागे, आए यहाँ है मुश्किलों से बच कर, हथेली पे अपनी जान को रख कर, खो न जाए ये जानवर जमीन पर.
हैदराबाद युनिव्हर्सिटी आणि एकूण देशभरात होणारी जंगलतोड रोखण्याच्या उद्देशानं दिलेला हा संदेश.
पुन्हा एकदा ठळक बातम्या. वक्फ सुधारणा विधेयक दोन हजार पंचवीसला संसदेची मंजुरी. मणिपूरमध्ये राष्ट्रपती राजवटीला घटनात्मक मान्यता देण्याचा ठराव मंजूर. पुरंदरमधील प्रस्तावित विमानतळासाठी भूसंपादन प्रक्रियेला गती. पुणेकरांसाठी तक्रार निवारण केंद्र सुरू. याबरोबरच वृत्तवाणीचे हे बातमीपत्र संपले. भेटूयात उद्याच्या बातमीपत्रात. अशाच बातम्यांसाठी ऐकत राहा वृत्तवाणी पुणे.